BOL Maharashtra News माध्यम समूह पत्रकार संघ वर्धापन दिन व संपादक यांच्या वाढदिवसानिमित्त बोल महाराष्ट्र सर्व प्रतिनिधी तसेच Republican Party of India Doctor Babasaheb Ambedkar गट खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे नवनाथ नेटके तसेच निवासी संपादक अमीर शेख, महाराष्ट्र प्रमुख सोमनाथ खंडागळे व इतर पदाधिकारी यांच्या वतीने श्री साई सेवा निवासी मतिमंद मुला मुलींची शाळा वारजे माळवाडी या ठिकाणी मुलांना फळं व खाऊ वाटप करून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी किसनराव घुले सर, संदीप अंबादास मुके, पोपट भाऊसाहेब फरगडे व शाळेचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता.
या मुलांमध्ये स्वतःचे काम स्वतः कसं करता येईल, स्वावलंबनचं शिक्षण कसं तो स्वतः गेला पाहिजे, स्वतः आंघोळ केली पाहिजे किंवा कपडे घातले पाहिजे, हे त्यांना कळत नाही या मुलांना. पण हे शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. एखादा मुलगा, एक मुलगा घरात असला, कुटुंबामध्ये असा जर असेल, मतिमंद असेल किंवा अंध असेल किंवा कोणताही असेल, तर तो दिव्यांग मुला हा विशेष मुलगा जर घरी असेल तर त्याच्याकडे घरच्यांचं दुर्लक्ष होतं आणि मग त्यावेळी त्याचे इम्प्रुव्हमेंट जे सुधारणा आहे ती होत नाही. पण मॉब सायकोलॉजी असते. या सर्व मुलांमध्ये सारखेच मुलं असल्यामुळं एकमेकांचे विचार ते समजू शकतात आणि त्यांच्यामध्ये प्रगती होते. दरवर्षी आम्ही यांचे आरोग्य कॅम्प घेतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना सर्व सुविधा पुरवण्यासाठी तुमच्यासारखे जे काही सोशलमध्ये काम करणारे आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही हे शाळा 11-12 वर्षापासून विना अनुदाने, शासनाचा कुठला पैसा नसताना चालू केलेला आहे. बरं, यामध्ये सुद्धा सर्व मुलांचे पालक फी देतात वगैरे नाही. उलट कधी कधी त्यांना गावाकडे जायला आम्हाला त्यांचे खर्च द्यावा लागते. अशा प्रकारे ही संस्था चालू आहे. आमचे सर्व शिक्षक, आमचे सर्व सेवक हे रात्रंदिवस 24 तास या ठिकाणी काम करतात आणि त्यांची सुद्धा फार मोठा त्याग आहे. कमी पैशामध्ये थोडक्यात ते हे एवढं जे काम.
म्हणून काय आहे की कारण की प्रत्येक माणूस ते जरी मतिमंद असले तरी आपण देखील सौम्य का होईना थोडे मतिमंद आहोत. तर मतिमंद काय म्हणजे काय, बुद्ध्यांक कमी असणे थोडक्यात. आता प्रत्येकाचा आपला बुद्ध्यांक कमीच असतो. आता घरात प्रत्येक कुटुंबात भांडणं होतात, कलह होतात, सगळं वाढत आहे. त्यांना समजायला कोण असतं का त्यावेळेस? तेवढ्या क्षणापुरता, मग तेवढ्या क्षणापुरता मतिमंद होऊनच जातो. मग त्यांची काही चुकी नाही. आता देवा घरचे नाही असं कुणाला देवा घरून आले फुलासारखे सांभाळायचे, मोठे करायचे, बाकीचं सगळं त्यांच्या हातात. फक्त आपण समाजकार्य करणं आणि आपण जीव लावणं एवढंच महत्त्वाचं आहे. आणि ते तुम्ही काम करताय हे खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे.